हां, नमस्कार. मी बाळासाहेब चंदन शिवे, सक्षम भूमिका यूट्यूब चॅनलवरून बोलतो आहे. तर तुम्ही आज मलकापूरमध्ये आलेले आहेत आणि स्वतः उमेदवारसोबत आहेत, तरी उमेदवाराचं मत या इलेक्शनबद्दल काय आहे हे थोडक्यात आम्हाला सांगावं.
नमस्कार, मी श्रीहरी माळी, ढोकी, दोनशे बेचाळीस मतदारसंघ, कळंब धाराशिव. माझं चिन्ह आहे शिट्टी. येणाऱ्या वीस तारखेला बहुमत येणाऱ्या वीस तारखेला बहुमताने मला निवडून द्यावे ही माझी विनंती. नमस्कार.
या पलीकडे तुमचे समाजकार्य काय आहे? या मागचं समाजकार्य काय आहे तुमच्या मागं? म्हणजे तुम्ही जे इलेक्शनला उभा राहिला ते समाजकार्य काय आहे? अगर लोकांसाठी काय केले तुम्ही, तुमचं योगदान काय आहे?
तर ह्यांना बोलू थांबा. बोल गुरुजी, गुरुजी.
बोला.
अ, आमचे उमेदवार जे आहेत श्रीहरी माळी हे मागील पा सहा ते सात वर्षापासून ढोकी जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदला त्यांच्या मिसेस निवडून आलेल्या होत्या आणि त्यांनी त्या माध्यमातून बरीचशी सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां. हां.
तुम्हाला सांगायला मला आवडेल की सगळ्यात महत्त्वाचं जे विधवा महिलांसाठी स्कीम असतात, एक अ, बोकडा एक बोकडा आणि दोन शेळ्या, ह्या स्कीम तर ह्यांनी ह्या एवढ्या उत्तम पद्धतीनं राबवलेल्या आहेत की अक्षरशः त्या विधवा महिलांचे घरी जाऊन अ, कागदपत्र गोळा करणे आणि ते कागदपत्राचा पाठपुरावा स्वतः जाऊन करणे, अ, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा इतर आणखी कुठल्या स्कीममधून चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केला. आणि जिल्हा परिषदचा जो सगळ्यात अ, महत्त्वाचा निधी असतो अ, पंधरा वित्त आयोगाचा, तर त्यातला एक ना एक रुपये खर्चण्याचं काम आणि त्या कामाचं नियोजन करण्याचं, व्यवस्थितपणे सामाजिकीकरण करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि सामाजिक कार्यामध्ये म्हणायचं झालं तर मागच्या अनेक अ, दोन अडीच तीन वर्षापासून किंवा त्यापूर्वीच्या काळापासून पण त्यांनी समाजातील जे दुर्बल दुर्बल घटक असतात, ज्यांच्यापर्यंत अ, काही समाजातील अ, काहीच पोचलेलं नसतं, अशा घटकापर्यंत त्यांनी अ, त्या तळागाळापर्यंत सुविधा पुरवण्याचं किंवा त्या लोकांच्या समस्या दूर करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच बळावर आज ही निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या वीस तारखेला अ, म- अ, सर्वसामान्य मतदार मायबाप जनता ही यांना निश्चित मतरूपी आशीर्वाद देणार आहे. आणि त्या मतरूपी आशीर्वादातून येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला नक्कीच अ, तुम्हीच अ, पहिली जिंकल्यानंतर हा उमेदवार पहिली मुलाखत तुमच्याच यूट्यूब चॅनलला दिली जाईल आणि हा एक आम्हाला विश्वास आहे. आणि नक्की गुलाल राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार श्रीहरी वसंत माळी अ, उस्मानाबाद दोनशे बेचाळीस मतदारसंघातील हे फिक्स आमदार होणार म्हणजे होणार, हा एक आत्मविश्वास आम्हाला आहे.
सध्या लाडक्या बहिणीचं एक वारं वाहत आहे, त्याबद्दल तुमच्या ह्याच्यावर काय फरक पडेल का त्यावर?
अ, साहेब, मी लाडक्या म्हणजे अ, महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यावर टीका करायला एवढा मी मोठा घटक नाही, पण एक सर्वसामान्य जनतेची भूमिका अशी आहे किंवा भावना अशी झालेली आहे की लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये तर दिले मुख्यमंत्र्यांनी, पण अ, साहेब आत्ताची जी दिवाळी झाली त्या दिवाळीमध्ये आपण पाहिलं असेल की खाद्यतेलाचे भाव असतील किंवा किराणा मालाचे भाव असतील किंवा इतर कपडे लत्त्याचे भाव असतील, हे पार गगनाला भिडलेले आहेत. आणि इकडून अ, त्यांनी दीड हजार रुपये द्यायचा प्रयत्न केला, पण इकडून दीड हजाराच्या बदल्यात पाच पाच हजार रुपये एक्स्ट्रा काढण्याचं काम केलं. तर हे एक अ, खूप मोठं पाप म- महाराष्ट्र शासनानं किंवा आत्ताच्या चालू सरकारनं केलेलं आहे. अ, तर त्या गोष्टीचा कुठे इफेक्ट राहणार नाही आणि ही आजची जी निवडणूक आहे ती एक वेगळ्या स्तरावर गेलेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तो वेगळा स्तर तुम्हाला निकालरूपी दिसला पाहायला मिळणार.
सध्याच्या भाववाढीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अ, साहेब, आज प आपण पाहिला जर गेलं तर शेतकऱ्याची तर एवढी द दयनीय अवस्था आहे ना की तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं असेल, तुम्ही पण एक अ, सर्वसामान्य ग्रामीण भागातनंच येत आहे की गेल्या वर्षी शेतकऱ्याच्या ऊसाला तीन हजार रुपये तीन हजार रुपयाच्या पुढं भाव होता आणि आज ह्या वर्षी ती शेतकऱ्याच्या ऊसाला भाव पंचवीसशे रुपये डिक्लेअर केला आहे. मग मला सांगा, आज जर त्याची महागाई वाढत असेल, शेतकऱ्याला लागणारा खर्च वाढत असेल, शेती कामासाठी लागणाऱ्या वस्तूचे भाव वाढत असतील आणि जर त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे भाव कमी होत असतील तर हे गणित कुठं जुळतं? हा कुठला जगातला अर्थशास्त्रज्ञ आहे आपल्या देशात अं, जो की सत्ता चालवतात की त्यांचं ते गणितच जुळत नाही. म्हणजे ह्याच्यातनं एक लक्षात येतं की देश हा आपला अं, विकासाकडे नाही तर अधोगतीकडे चाललेला आहे.